नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत कोकोनट बर्फी, नारळाची बर्फी बनवत आहोत आपण. सध्या सणासुदीचे दिवस चालू झालेले आहेत, त्यासाठी आपण आज ही पहिली नारळाची बर्फी बनवत आहोत. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. नारळाची बर्फी बनवत आहोत आपण, कोकोनट बर्फी, कोकोनट मलाई बर्फी बनवत आहोत आपण. इथे इथे एक नारळ मी फोडून किसून घेतलेला आहे, अर्धा किसून घेतलेला आहे, अर्ध्याचे काप आहेत इथे. आता हे आपल्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचे आहेत, बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरला. इथे आपला नारळ आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, नारळ बारीक करून घेतलेला आहे. फोडी होत्या आणि थोडा किसलेला पण होता, पण तरीसुद्धा मिक्सरला हा फिरवून घ्यायचा आणि बारीक करून घ्यायचा. इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तूप घालत आहे मी पॅनमध्ये, तूप विरघळवून घेऊया. आता यामध्ये जो आपण नारळ किसलेला आहे तो घालूया. नारळ आपल्याला किसलेला नारळ खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे हलकंसं. इथे आपल्याला खोबरं हलकं परतून घ्यायचं आहे, एक अर्धा मिनिट फक्त. गॅस स्लो ठेवायचा आहे आणि फक्त हलकं परतून घ्यायचं आहे. आता इथे खोबरा आपला परतून झालेला आहे, एक मिनिट आपण याला परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही आहे. आता यामध्ये दूध घालत आहे मी, हे फुल क्रीम मिल्क दूध आहे, एक पिशवी अर्धा लिटर दूध आहे, मी हे पूर्ण घालणार आहे. आता याच्यामध्ये आपण हे दूध घातलेलं आहे, मी पूर्ण दूध घातलेलं आहे कारण आपल्याला दुधावरही बर्फी बनवायची आहे, मलाई बर्फी बनवत आहोत आपण, कारण मी हे फुल क्रीम मिल्क वापरलेलं आहे, साधं दूध वापरलेलं नाही आहे. खोबरा हलका परतून घेतलेला आहे आणि हे दुधावर आपल्याला आता हे ढवळून घ्यायचं आहे, हे दूध आटवायचं आहे, आटेल ते लगेच, जास्त वेळ लागणार नाही. फास्ट कर गॅस ठेवायचा, सतत ढवळत राहायचं आणि आटवून घ्यायचं. यामध्ये मी दोन चम दोन मोठे चमचे मिल्क पावडर घेतलेलं आहे, ते पण घालून घेते, ते पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता गॅस फास्ट ठेवलेला आहे, सतत ढवळत राहायचं आहे आणि हे जरा सुकवून घ्यायचं आहे आपल्याला. मी दूध थोडं जास्त वापरलेलं आहे कारण मला हा पूर्ण दुधाचा फ्लेवर पाहिजे, मिल्कचा पूर्ण फ्लेवर पाहिजे, म्हणून मी दूध थोडं जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला दूध कमी करायचं असेल तर तुम्ही दूध कमी करा, मिल्क पावडर वा वाढवू शकता किंवा दोन्ही तुम्ही समप्रमाणात थोडं थोडं घेऊ शकता. तर मी इथे दुधाचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. आता इथे दुधाला आपल्या उकळ आलेली आहे, दूध आपण घातलेलं आहे, उकळ आलेली आहे, गरम झालेलं आहे. आता हे सतत ढवळत राहायचं आहे आणि हे सुकवून घ्यायचं आहे आपल्याला.
आपण याच्यामध्ये दूध घातलेलं आहे खोबऱ्यामध्ये, बघू शकता. आता हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. हे तीन चार मिनिट मी चांगलं फास्ट गॅसवर ढवळून घेतलेलं आहे. आता हे घट्ट होत आहे. फुल क्रीम मिल्क असल्यामुळे हे पटकन घट्ट होतं, जास्त वेळ लागत नाही. साधं दूध असेल तर ते घट्ट होणार नाही कारण ते पातळ असतं. मी याच्यामध्ये मिल्क पावडर फक्त दोनच चमचे घातलेले आहे, जास्त वापरलेली नाही आहे. तुम्हाला जर मिल्क पावडर वापरायची असेल थोडी जास्त तर तुम्ही दूध कमी करा आणि मिल्क पावडर वापरा. आता हे आपलं सुकायला आलं आहे, पण आपल्याला पूर्ण सुकवून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनिट अजून जातील. आता इथलं दूध पूर्ण आटलेलं आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण साखर घालूया. दोन मोठे चमचे मी साखर घेतलेली आहे, आवडीनुसार घाला, कमी जास्त. मिक्स करूया. इथे मी वेलची पूड घालत आहे. आता ही साखर आहे ना ती आपल्याला विरघळवून घ्यायची आहे आणि ती पण मेल्ट करून सुकवून घ्यायचं आहे साखर विरघळली की. आपल्या इथे दूध पूर्ण आटलेलं आहे, बघू शकता. मी फास्ट गॅसवर हे दूध आटवून घेतलेलं आहे. पंधरा मिनटं लागली मला हे दूध आटवायला. जर मोठं भांडं घेतलं असतं ना कढई वगैरे तर अजून थोडा कमी वेळ लागला असता, पण मी पॅन घेतलेला आहे आणि ते थोडं अंगावर उडत होतं, त्यामुळे थोडा वेळ मला स्लो करावा लागला गॅस. पण मोठी कढई वगैरे घेतली असती ना तर पटकन झालं असतं, दहा मिनटात झालं असतं. आता हे सुकलं आहे बऱ्यापैकी, अजून एक मिनिट जरा सुकवते मी. आणि हे ना पूर्ण सुकलं ना की एका ताटामध्ये काढूया, याची वडी थापून घेऊया. बघा तुम्ही एकदम मस्त सुकलेलं आहे, पूर्ण एकदम क्रीमिश झालेली आहे आणि याला चव तर खूप भारी लागते. पूर्ण सुकवून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. मी साखरेचं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे कारण आपण दुधामध्येही वडी करून घेतलेली आहे. पूर्ण फुल क्रीम मिल्क आहे, त्यामुळे दुधाला थोडा चव असते, गोडवा असतो स्वतःचा एक वेगळा. साखर मी कमी टाकलेली आहे, त्याबरोबर आपण मिल्क पावडर वापरले समप्रमाणात. मिल्क पावडर आणि साखर आपण समप्रमाणात वापर वापरलेली आहे, दोन दोन चमचे. आता इथे आपलं नारळाच्या बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे, पूर्ण सुकवून घेतलेलं आहे. बघू शकता पाणी बिलकुल ओलावा ठेवायचा नाही, सुकवून घ्यायचं. स्लो गॅस करायचा पाहिजे तर सुकल्यावर, आणि थोडं परतून घ्यायचं, पूर्ण सुकवून घ्यायची. आणि आता आपण ही एका डिशमध्ये काढूया, ताटामध्ये, आणि हिला पसरवून घेऊया. आता मिश्रण हे ताटात काढून घेऊया. ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता हे वडीचं जे मिश्रण आहे ते मी ताटात काढून घेते एका डिशमध्ये मोठ्या.
आपण ताटलीला तूप लावून घेतलेलं आहे पहिलेच. आता हे पहिले गोळा करते आणि मग हे थापून घेते. जास्त पातळ थापायचं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. एखाद्या डब्यामध्ये घातलं तरी चालेल, पण आपण इथे ताटामध्येच घालत आहोत. आता नारळाची बर्फी आपण इथे बनवून झालेली आहे, ताटावर पसरवून घेतलेली आहे मी बर्फी. आता हिला थोडी थंड करूया. थंड केल्यानंतर आपण हिला कटिंग करूया. याच्यावर मी वरतून पिस्त्याचे काप घालत आहे. अशा प्रकारे ना ते थोडे दाबून घेऊया, म्हणजे ते आतमध्ये बसतील. आता ही ना आपण थंड करून घेऊया. थंड केल्यानंतर आपण हिला कटिंग करून घेऊया, कारण अशी गरम गरममध्ये कटिंग केली ना तर ती तुटू शकते, त्यामुळे तिला थंड करूया. आता इथे बर्फी आपली थंड झालेली आहे, बघू शकता. वरतून आपण ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. कटिंग करून घेऊया. जेवढ्या मोठ्या आकाराची पाहिजे, लहान मोठी तुम्ही करू शकता. आता आपण ही ना बर्फी काढून घेऊया. बघू शकता, इथे तुम्ही बघू शकता एकदम मस्त नरम अशी मावा बर्फी आपली तयार झालेली आहे, एकदम मऊसर आहे. आपण ही सर्व ना काढून घेऊया, एका डिशमध्ये सर्व करूया. इथे आपली कोकोनट बर्फी तयार झालेली आहे, नारळाची बर्फी तयार झालेली आहे. खूप छान झालेली आहे, मस्त झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे बर्फी. आणि तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.